अहमदनगर शहरामधील गुलमोहर रोड भागामध्ये गेल्या 1.5 वर्षांपासून रस्त्यावर लाईट नसल्यामुळे या भागातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. सर्वात मोठी आणि गंभीर समस्या म्हणजे गुलमोहर रोड परिसरामध्ये लाईट नसल्यामुळे या परिसरातून अनेक वेळा महिलांचं मंगळसूत्र चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. त्याचबरोबर रात्री टवाळपोरामुळे महिलांना आणि मुलींना येण्या जाण्यास भीती वाटते, तर ज्येष्ठ नागरिकांनाही अंधारामधून फिरायला जावं लागत असल्यामुळे अनेक नागरिक आता गुलमोहर रोड परिसरामध्ये फिरायला येत नाहीत. गेल्या 1.5 वर्षांपासून गुलमोहर रोड परिसरामधील ज्येष्ठ नागरिक आणि रहिवासी गुलमोहर रोडवर खांब बसून लाईट बसावेत अशी मागणी करत आहेत. मात्र महानगरपालिका प्रशासनानं नागरिकांच्या निवेदनाला केराची टोपली दाखवली आहे. गुलमोहर रोड हा मॉडेल रोड व्हावा यासाठी गेल्या काही दिवसांपूर्वी घोषणा झाली होती. त्यानंतर अनेक रस्त्यांचे डांबरीकरण झाले, मात्र हे काम अद्यापही अर्धवट असून गेल्या 1.5 वर्षांपासून लाईटचे खांब काढून टाकले आहेत. ते बसवले गेले नसल्यामुळे या भागात लाईटच नाही. महानगरपालिका आणि ठेकेदार यांच्या विसंवादामुळे गुलमोहर रोड अंधारामध्ये असून या प्रकाराचा निषेध करण्यासाठी परिसरामधील ज्येष्ठ नागरिकांनी टेंभा मिरवणूक काढत महानगरपालिका प्रशासनाचा निषेध केला आहे. गुलमोहर रोड परिसरामध्ये नागरिकांनी टेंभा मिरवणूक काढत महापालिका प्रशासनाचा निषेध केला. अंधार हटवा, लाईट लावा अशी घोषणाही या प्रसंगी देण्यात आल्या.
अहमदनगर महानगरपालिकेचा रोडचं काम चालू झाल्यापासून 2 वर्षापासून लाईटचे पोल काढलेले आहेत. सगळे कामं अर्धवट आहेत, एकही काम पूर्ण नाही. मी मागच्या 22 तारखेला 8 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की तुम्ही ती लाईटची तरी सोय करा, की ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो, अंधारामध्ये समोरच्या गाड्या दिसत नाही. तरी पण त्यांनी कोणताही विचार न करता कोणालाही साथ दिलं. म्हणून या पालिकेच्या ढिसाळ कारभाराचा धिक्कार असो, आम्ही निषेध व्यक्त करतो ह्या गोष्टीचा.
ह्या गुलमोहर रोड भागातील उपनगरातील गेल्या 2020-21मध्ये आपल्या रोडचं काम झालं. त्याच वेळेस महानगरपालिकेचे अधिकारी, इलेक्ट्रिक इंजिनियर व माननीय सिटी इंजिनियर यांच्या दोन्हीच्या सहमताने जिथले पोल काढले गुलमोहर रोडच्या रस्त्यावरच्या नागरिकाच्या तक्रारीच्या निमित्ताने, तर पोल काढून परत कुठल्याही 2020पासून तर आत्तापर्यंत कुठलीही लाईट लागलेली नाही आणि कुठलंही लक्ष नाही आहे. अहमदनगर महापालिकेच्या ढिसाळ कारभाराला आम्ही तो वैतागलो, जनता वैतागली आहे. या कारभाराचा निषेध करतो आणि
या ठिकाणी नगरपालिकेचा धिक्कार करण्यासाठी नगरपालिकेने गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या या ठिकाणी पूर्ण केलेल्या नाहीत. म्हणून गेले अनेक वर्षापासूनचं जे पालिकेचं राजकारण चालू आहे, या गुलमोहर रोड आणि परिसरात या ठिकाणी अंधार चालू आहे आणि अंधारात या ठिकाणी लोकांना अनेक त्रास होतात. या ठिकाणचे पोल या ठिकाणी काढलेले नाहीत. या ठिकाणी रस्ता जो केलेला आहे, या रस्त्याचं काम देखील पूर्ण केलेलं नाही. याच्यावर देखील लेअर टाकण्याचं काम बाकी आहे.
त्या
आम्ही संध्याकाळच्या फिरताना रस्त्याला लाईट नसल्यामुळे काहींना गाड्यांचा त्रास, धक्का बसतो, हे बसतो, त्रास होतो, कोणाला चक्कर येते, तर रस्त्यावरच्या लाईट सर्वांनी लावल्या पाहिजे असं आमच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांची विनंती आहे.
या आंदोलनामध्ये नगरसेवक रामदास आंधळे, बाळासाहेब सोनवणे, शिरीष जानवे, कुमार नवले, ॲडव्होकेट लक्ष्मीकांत पटारे, आकाश सोनवणे, मनोहर भाकरे, महेश घावटे, कौशिक रसाळ, महेश कुलकर्णी, प्रदीप घोडके, राहुल आंधळे, प्रमोद कुलकर्णी, अविनाश बढे, किशोर उबाळे, सांगळे साहेब, रमेश सोनवणे आदीसह नागरिकांनी या आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.